नमस्कार मंडळी, Marathi news kattaमध्ये आपलं खूप स्वागत आहे. तर मंडळी, मराठी मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री प्राजक्ता माळी ही सध्या तिच्या वैयक्तिक आयुष्यामुळे चर्चेत आली आहे. तर मंडळी, काहीच दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळीवर एक वादग्रस्त विधान केलं होतं. करुणा मुंडे यांचा हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला.
प्यार करता है और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है? सिर्फ प्राजक्ता माली जैसी लड़कियों का, स्वातिका शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए. इसके लिए मेरी हाथ जोड़ के विनती है.
मात्र करुणा मुंडे यांनी केलेल्या आरोपांमुळे धक्कादायक प्रकार पाहायला मिळत आहे. प्राजक्ता माळीचे नाव आता धनंजय मुंडेंसोबत जोडले जात असून तिला सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात ट्रोल करण्यात येत आहे. तिच्या फोटोवर, व्हिडिओवर घाणेरड्या शब्दात टीका करत आहेत. काही सोशल मीडिया पेजर्स प्राजक्ता माळी व धनंजय मुंडेंचा व्हिडिओ व्हायरल झाल्याच्या खोट्या अफवा पसरवत आहेत. त्यामुळे अशा नामवंत अभिनेत्रीची कोणतीही चूक नसताना, कोणतेही पुरावे नसताना नाव बदनाम केलं जात आहे. त्यामुळे खरोखर प्राजक्ता माळीच्या चाहत्यांना खूपच वाईट बातमी आहे. या दरम्यानच प्राजक्ता माळीकडून या संपूर्ण प्रकरणावर कोणतीही प्रतिक्रिया आली नाहीये. करुणा मुंडेंनी केलेले आरोप प्राजक्ता माळीसाठी खूप धक्कादायक ठरलेले आहे. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.